फक्त महाग आहे सगळं इथे एवढंच. तर चला, काय विषय नाही, चांगली गोष्ट देतात म्हणल्यावर पैसे घ्यायलाही अडचण. भावानं, असलं गार लागतंय बेकार, मायनस टेम्परेचर असल्यागत झालं. काय दानका नाद करते काय महिंद्रा बोलते. पण आपल्याला लागले बघा बाबळ्यांचं जंगल. कोणली बाबळ्या नाद करते काय? अवस्था बघा भाऊ, बेकार झाले राव, काय राहिलंच नाही यात. त्याच्यात पण काय राहिलं नाही, त्यात पण काय राहिलं नाही. तर गुड मॉर्निंग भावांनो, प्रथमतः स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आपण होतो राजस्थानमध्ये पोहोचलोय. जास्त रनिंग नाही केलं, मिनिमम 200 किलोमीटर केलं असेल. पण धुकं होतं आणि गार लागत होतं, त्यामुळे झोपून टाकलो. आणि बघू शकता, ह्या असा पंपावर झोपलेलो आपण हायवेच्या. चहा घेतला इथं, वॉशरूमला गेलो, टकाटक झालो आणि आता निघूया. आता दिवसभर रनिंग हाणायचं, संध्याकाळपर्यंत MP border पर्यंत पोहोचायचं पाक. तर चला निघूया आता आपण आपल्या प्रवासाच्या दिशेनं. ज्योतिबाच्या नावानं चांग भलं, जय श्री महाकाल, हर हर महादेव. चहा प्यायला सकाळ सकाळी होते चहा सुरुवात. रात्री येऊन झोपलो तो पंपावर या. आता उठलोय सकाळी 6 वाजता उठलोय, चहा घेतोय. थंडी असली ना बेकार, वॉशरूम वगैरे जाऊन आलो. लय गार लागते, अजून हात गार झालेत. अरे चहा मारतो पहिला. तर पक्षी आहेत बघा, पक्ष्यांचा आवाज कसला येतोय, सगळं चिव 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 करते. आणि ही आपली धनु लागली पंपा शेजारीच लावलेली. झोपलेलो मस्त, झाली झोप कंप्लीट. आता चहा घेऊ आणि निघू. चला, भरपूर रनिंग आहे आपल्याला, कारण रात्री धुकं होतं, काय दिसतच नव्हतं. चहाला काय चव नाही, 40 रुपये घेतले पण काय टेस्टच नाही, नुसतं अद्रक टाकले हो म्हणून. असं फुटबॉल टाईप बनवलंय. इथे चहा घेतला. वॉशरूम तर एकदम खतरनाक आहेत, फॉरेन टाईपच आहेत, मस्त आहेत वॉशरूम, म्हणजे क्लीन वगैरे आहेत टकाटक आणि वेगळीच आहेत जरा. हायवे तर्फे असतं, टोल तर्फे. हे पंप आहे इथंच. डिझेल काय आपल्या गाडीत आपण टाकणार नाही. खतरनाक आहे, फक्त महाग आहे सगळं इथे एवढंच. तर चला, काय विषय नाही, चांगली गोष्ट देतात म्हणल्यावर पैसे घ्यायलाही अडचण नाही.
तर चला, आपण आता निघूया. भावानं, असलं गार लागतंय बेकार, मायनस टेम्परेचर असल्यागत झाले. हातपाय पूर्ण सुन्न पडलेत. कव्वा एकदा ही राजस्थान पास करतोय असं झालंय. गरमीत आलं की गरमी तेवढीच, पावसात पाऊस काय कमी असतो, पण थंडीत आलं तर थंडी तेवढीच. हे असली बेकार अवस्था आहे इकडं आता नॉर्थला. त्यामुळे आता लवकर यायचं नाही, थंडी संपल्यावर यायचं. चला, निघूयात आपण आपल्या प्रश्न, कारण भरपूर असं वेळ झाला, आपल्याला लवकर पोचायचंय, उद्या पोचायचं आपल्याला पुण्याला. त्यामुळं चला, निघतोय आपण. जय श्री महाकाल. तर भावांनो, घ्या, सकाळी सकाळी उजडले आपल्याला राजस्थानमध्ये आणि घ्या सूर्योदयाचं दर्शन. जय सूर्यदेव सूर्यनारायण. आणि हा कुठे रस्ता गेला, अलवर फिलवर कुठेतरी गेलाय तिकडं आतमध्ये. आतमध्ये हायवे बघू शकता, हा हायवे आहे एक छोटासा सिंगल रोड आहे, गावात कुठेतरी गेला होता. खाली उतरलाय, टोल आहे पुढं. इथं काय झालंय? ऍक्सिडेंट झालेला आहे राजस्थानच्या गाडी, राजस्थानच्या गाडीचा ऍक्सिडेंट झालाय. बेकार बेकार गाडी पलटी झाली बहुतेक. पलीकडच्या तिकडून आले इकडं. लोक कशाला येतात काय माहिती. रोडवरचे पण येतात लोक बरं का इकडं. या रोडला भावानं शक्यतो झोपत गाडी चालवू नका, कारण परवा दिवशी जातानाच मला अनुभव आला, कारण झोप येते ऑटोमॅटिक या रोडला, कळून येत नाही, इकडे तिकडे जाते गाडी बाबा. त्यामुळं या रोडला झोपायचं झोप आली की. आणि आपलं 100% असं असतं, झोप आली की आपण झोपतो. आपल्याकडे ती सिस्टीम नाही तोंड धुवा आणि हे धुवा, लेट तर लेट. पहिलेच आपण तिथे अर्जंटचा माल भरत नाही, आता हे भरलाय का नाही माल आता येताना, ह्योच जरा अर्जंट आहे.
अर्जंट म्हणजे असं काय अर्जंट नाही, तिसऱ्या दिवशी सकाळी पोहोचायचंय. पण कसं आहे, रोडचं काय असतं सांगता येत नाही. थंडी वाजते, धुकं पडतंय, धुक्यात काय गाडी आपण चालवत नाही. इकडचं धुकं म्हणजे बेकार असते. तुम्ही कधी जुना व्हिडिओ बघितला असला तर बघा इकडचं. त्यामुळं इकडं धुक्यात चालवायची नाही गाडी. आपण झोपतो, झोपणं प्रिफर करतो भावानं, कारण झोपलं पाहिजे. झोप आली की उगाच वडायची गाडी, डोक्याला ताप नको, शरीराला त्रास देऊन कुठलं काम करायचं नाही. त्यामुळं झोपून टाकायचं, डोक्याला ताप घ्यायचा नाही. मग झोपाय असं नाईटलाच गाडी चालवायची असती तर मग तरकारी चालवली नसती टायमिंग मंडीला. काय गरज आहे इकडे चालवायची? इकडे निवांत काम असते आपलं ट्रान्सपोर्टेशनला, म्हणून आपण इकडे चालवतोय. ही आपल्याला सवय झालेली आहे. आणि लय अर्जंट बी जमत नाही आणि लय फास्ट बी जमत, मापात असतं आपलं काम. तर चला आता उतरून आपण खाली इथं राजस्थानमध्ये आणि सिंगल रोडला मग पुढे जाऊन कुठे नाश्ता वगैरे करू आणि मग पुढच्या प्रवासाला सुरुवात करू. गाडीला रिबीट लावलंय निबार, कारण रात्री झोपल्यामुळे रनिंग कव्हर केलं पाहिजे दिवसभर. आता जोपर्यंत चांगला रोड आहे ना हा, तोपर्यंत रनिंग कव्हर करायचं, परत टेन्शन नाही. कशी आहे पहाडी, हा कसं दिसतंय मंदिर आहे बघा कुठलं तरी. अरे अरे, मधीच मंदिर आहे पाहिजे कुठं, मधीच वरती मंदिर आहे बघ, मधी दिसतंय. हे अख्खी पहाडी आहे सगळी. ही फुलं एक लावल्यात, लय भारी वाटतंय बरं का. पलीकडची लाईट अलीकडे अजिबात येत नाही हायवेला, त्यामुळं ही फुलं एक नंबर वाटतंय, दिसायला पण भारी दिसतंय. आणि सेफ्टी पर्पज साठी पलीकडची लाईट इकडच्या डोळे येऊन त्यासाठी पण एक नंबर आहे. चांगली संकल्पना आहे बरं का, मस्त. फक्त कटिंग केलं पाहिजे टाइम टू टाइम. आता वाढलंय इकडे तिकडे, पण दिसतंय भारी राव, एक नंबर दिसतंय. भावने डिझेल टाकायला थांबलोय. कोणचा गाव आहे भाई?
माधवपूर.
माधवपूर. कोट्याच्या इकडं थांबलोय पुढं. कोट्याच्या पुढं आल्यावर लागतंय माधवपूर. तर कोटा अजून पुढं आहे. तर डिझेल टाकी फुल करायचं चाललं, कारण कांडी ब्लिंक होत होती मध्येच. म्हटलं आता टाकून घ्यावं. इथं फुल केली ना आता, आता डायरेक्ट जाते मला वाटतंय बॉर्डरला जाईल आपल्या, काय टेन्शन नाही. चला फुल करायची चालू आहे. आणि फुल डिझेल किती आहे मग इथं? इथं महाग आहे रे डिझेल हरियाणापेक्षा. इथे 91 नाही, 91 हो का, 91.68 आहे इथं. चलो कर देते फुल. तर बघा राजस्थानचा कसा सजवलाय. हा, हे गार्डन कसं आपल्या इकडे बसवलं पाहिजे असं. आणि त्यानं हे पण बसले, टेप बघा कसला बसवला. काय दानका नात करती काय महिंद्रा बोलते.
त्याला जाम लागलेलं ना, तिथं आलोय आणि उतरलोय खाली. आता तिथनं सवाई माधोपूर म्हणून गावाचं नाव आहे. आता इथनं परत एकदा दिल्ली मुंबई एक्सप्रेसवेला चढायचं आणि आपल्याला ह्याला जायचं, काय ते कोट्याला जायचं. परत कोट्याला खाली उतरायचं आणि कोट्यावर एकदा वर चढलं की डायरेक्ट मग रतलामच, काय विषयच नाही. बोंगा फाईट मग तिथनं. चला, पोचतोय आपण संध्याकाळपर्यंत रतलामला पोचतोय. रतलाम काय, संध्याकाळपर्यंत आपण महाराष्ट्र बॉर्डरला जाईन, कारण आज दिवसभर रिपीट लावायचं आपल्याला. हा नाद करती काय. चला, कुलंटचं तेवढं बघितलं पाहिजे. पाणी टाकायचं आहे महत्वाचं, ते इम्पॉर्टंट आहे. पाणी घ्यायचं आहे, पाणी संपलाय बाटला. आता कुठं बिस्लेरीवाला भेटतोय, कारण कुलंटमध्ये बिस्लेरी टाकायला लागतंय. कुलंटमध्ये म्हणा किंवा वायपरच्या पाण्यावर म्हणा, बिस्लेरी जर टाकलं का नाही ती गंज पकडत नाही ना, शेवळत नाही लवकर. त्यामुळे बिस्लेरी टाकतात. अय चवडा माल, त्यामुळे बिस्लेरी शक्यतो बिस्लेरी टाकायचं कुलंटमध्ये म्हणा किंवा वायपरच्या डबड्यात, नाहीतर मग त्याचं पाणी भेटतं ते टाकायचं वायपरचं विंड वॉटर. चला आता इथनं राईट घ्यायचं समोर आपल्याला. त्या दिवशी झोपत पास केलंय मी हे. बघू आता नाश्त्याला काय भेटतंय का चांगलं काय. इकडे राजस्थानला मॅगी दिसते राव, मॅगी कोण खातोय. बघू काय भेटलं तर खाऊ, परोठा वगैरे दाबू आणि मग निघू. चला, तो लागला बघा बाद रोड. ह्या रोडमुळे त्या दिवशी मला झोप आली होती खरी तर. धान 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 त्या दिवशी मोकळी गाडी होती. आता 1 टनभर माल असेल, त्यामुळं काय वाटणं झाले सणा सणा जायला. पण ह्यात जर गाडी पळवली तर बेरिंग तर जाणारच जाणार, पण ही बी जाते काय ती बुशिंग बी जाते. त्यामुळे मी आपटा आपटी लय करीत नाही, निवांत असतो. या सेकंड थर्ड सेकंड थर्ड यातनं काढून घेतो. बघा कसला रोड आहे बघा. आपण रात्री आलेलो, डोंगर दाखवू नाही शकलो तुम्हाला. बघू शकता डोंगर कसा आहे, राजस्थानचा डोंगर. खुराटलेली झाड आहे ती सगळी, बाबळीच्या झाडागतनी काटेची सगळी तसली जायची. बाबा ही येड्या बाबळी काय म्हणते त्याला काय माहिती, कसलं झाड आहे सांगा नक्की बरं का कमेंट करून. काय झाडाला काय आपल्या इकडे काय म्हणते मला बी माहित नाही. दुष्काळी भागात असते तिकडे, जत बी तिकडे असते कर्नाटकच्या रोडला. आपल्या इकडे काय, आमच्या इकडे बघाय नाही असं कुठंच नाही राव. कर्नाटक मध्ये लय आहे. कसा वाटतो डोंगर आहे का नाही नाद खोळा. आणि अशा गया आडव्या येतात, त्यामुळे गाडी जरा सांभाळून चालवायची. तिथं पुढं आरटीओ असतो बघा, हे ट्रॅक्टर थांबले का नाही इथं आरटीओ असतो. परवा दिवशी येताना तर येतो होता या धाब्या पुढे, आज गायब आहे वर. आपल्याला पुढे जाऊन टर्न मारायचा. आता आपल्याला नॉनस्टॉप जायला, मी थांबणार नाही काय का होईना. हॉटेल नाव चांगलं होतं इथं बरं का, रेस्टॉरंट. खाल्ला असतं नाश्त्याला काहीतरी. पाजीची गाडी थांबली तिथंच, खायला पाहिजे होतं काहीतरी, पण काय नाही. आपल्याकडे केळाचा जुगाड आहे, केळ आहे ती केळ काल घेतलेली डझनभर केळ आहे ती, त्यातली मी चारच खाल्लेली, बाकी तशीच आहे ती. त्यामुळे केळाला लाव दणका, जरा गारठा कमी होऊ द्या, गरम होऊ द्या, म्हणजे केळं खाऊ. पिकली ती पण भारी, काल पिकली नव्हती, कच्ची होती, आज पिकली ती गोड आहे ती मस्त अशी.
आपण पोचलो इंद्रगडला. इंद्रगड म्हणून या गावाचं नाव आहे. किल्ला वगैरे आहे इकडं. जुन्या काळातले किल्ले आहेत त्यांच्या काळातले, जे राजस्थानी कल्चर. आणि हे बघा, असले डोंगर आहेत सगळे, काहीच नाही, बुंड माळ. आणि ही नदी आहे बघा आणि हिरवगार आहे पलीकडे नदीमुळं. नदीचं पण पाणी खडूळ आहे बरं का. हिमाचल पंजाब सारखं पाणी आहे खडूळ. बर्फाचं पाणी कसलं निळं दिसतं हिमाचलचं, पण गंगेचं पाणी असतं ते खडूळ असतं, वरनं खवळून आलेली असते गंगा. तसंच आहे इकडं. चला, आता थोडासा आहे आपल्याला 20 एक किलोमीटर हा सिंगल रोड पटापट पास करून घेऊ आणि लागू हायवेला. आता टाइमपास करायचा नाही, कारण की आपल्याला उद्या लवकर पोचून खाली करायचे महत्वाची. कारण आपल्याला लागले बघा बाबळ्यांचं जंगल. ओनली बाबळ्या, नाद करते काय बाबळ्या, ते पण काटेरी. सगळ्या बाबळी आहेत या, दुसरं काहीच नाही. अरा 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 बाबा, सगळे बोराची झाडं आणि बाबळी झाड आहेत. बोर बी आहे ती बरं का मध्ये, पण काटेची आहे ती सगळी झाडं. बाबळ आणि बोर. ही बोराची आहे ती बहुतेक, बोराची झाड आहे, बाबळीची नव्हती. बाबळ बी आहे आणि बोर बी आहे, मिक्स आहे माल. पण ही बोराची लावलेली आहेत सगळी रस्त्याकडे. ही मला वाटते बोर, बारकी बोर असते ती बोर आहे, ती अहमदाबादी बोर नव्हती. बघा, आपण राजस्थान की प्रथम सीमेंट नगरी लाखेरी नगर पालिका में आपका हार्दिक स्वागत है. सिमेंट नगरी आहे, सिमेंट नगरी. सिमेंटची कंपनी असेल मोठी कुठेतरी आहे. दिसतात पायपा दोरकांड्या आहे बहुतेक. एक पोलीस स्टेशन आहे बाबा. राजस्थान लाईट आहे ते आपल्या. आता मगाशी पोलीसवाल्याने हात केला वाटतं टोलला किंवा मी लाईव्ह बंद केलं त्यावेळेला. थांबलोच नाही, अंगावर घातली, निघून आलो. म्हणलं थांबलो तर घेणार हे 200-300 तरी. आणि चलन मारलं राजस्थानवाल्यांचं चलन बेकार आहे. आता गेल्या गेल्या पहिला बंपर काढायचे आणि लाईट काढून टाकायचे, बस झालं. कारण आता इकडे चालू करायचं, जरा थंडी आहे, बरं वाटतं जरा इकडे. गेल्या गेल्या आता पुण्यात गेल्या गेल्या बंपर खोलतो आणि गावाला पाठवून देतो. <laughs> अरा रा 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 रा, ट्रकची अवस्था बघा भाऊ. बेकार झाले राव, काय राहिलंच नाही यात. त्याच्यात पण काय राहिलं नाही, त्यात पण काय राहिलं नाही. बोर्ड लिहिलाय बघा, मोठा लाट बोर्ड आहे की आगे खतरनाक मोड है, धीमे चलिए. आणि त्या टर्निंगलाच बराबर स्पीड मध्ये आली ती दोघांनी एकामेकाला सरळ ठोकले. दोन्ही ड्रायव्हर राहिलेला नाही. दोन्हीचे दोन्ही गाड्या टोटल लॉस आहे त्या. कसली स्पीड नसतील बघा मग. कशाला पाहिजे ना टायमिंगचा? आगा का गेला ना जीव आता. त्यासाठी भावांच्या टायमिंगचा नाद करायचा नाही, बेकार काम असते. झालं, संपलं आयुष्य दोघांचं घरादारण. काय करायचं आता?
बेकार आहे. रेल्वे पासिंग लागले आपल्याला. आई ग, काय खड्डा आहे ते राव. कवा एकदा दिल्ली मुंबई हायवे लागतो असं झालं ह्यो कोटा पास करून. आता त्या दिवशी आपल्याला ट्रॅफिक लागलेलं त्या रोडला आलो बरं का आपण जाताना. भावानो, कशी आहे नदी? हा, आहे का नाही नाद खोळा, कसं दिसतंय? हा, आणि हा छोटासा ब्रिज आहे आणि छोटीशी नदी आहे. भारी वाटत होतं नदीला आंघोळच करायला जाऊन, लय भारी सीन होता राव. पण आपल्याला टायमिंग आहे, त्यामुळं आपण काय थांबवू शकत नाही. हा, कारण आपल्याला उद्या पोचायचं, काय पण करून पोचून. मी ऑर्डर एक भराय घेतल्या, सरप्रायझिंग ऑर्डर आहे ती. त्यामुळं उद्या खाली करून जाऊन मुंबईला जाऊन गाडी भरायची आहे. त्या हिशोबाने आपण चाललूया. आणि रात्री झोपलो नसतो, रात्री फोन आला असता बाबा भरायचे उद्या म्हणून, तर झोपलो नसतो. पण आता फोन आला सकाळी की भरायचे, मग जिरेबेट लावलंय, मग काय विषयच नाही. पण मग आता गाडीचं पण काम करायचं आहे, ते कुलंटचं, ते काय तासा दीड तासाचं काम आहे. मुंबईत गेलो की पहिली गाडी भरतो, मग ते काम करतो, मगच पुढे निघतो. कारण गाडीचं काम ते महत्वाचं आहे, कारण हे महत्वाचं कुलंट कमी होतंय ना, ते इम्पॉर्टंट काम आहे. कारण खोलून रस्त्याला टाइम जाणार, आपल्या मिस्त्रीपाशी तासा दीड तासात होईल, काय विषय नाही. तर चला जाऊया आणि खाली करूया आणि मग पुढचा प्रोग्राम नंतर बघू. आणि व्हिडिओ भरपूर लेट येणार आहेत, कारण टाइम नाही आता एडिटिंगला मला थांबायला. इंस्टाग्रामचाच कसा तरी गडबडीत करायचा आणि टाकलायचा. भावना, आता परत आपण दिल्ली मुंबई हायवेला लागतो इथून. हा बघा झाला चालू हायवे. आता इथून वर जाऊन टोल आहे, राऊंड मारून, हा राऊंड मारला ना असा टोल आहे पुढे वरती, टोल फाडायचा आणि डायरेक्ट कोटालाच उतरायचं. झाल्यावर काय दिसत नाही. हे बघा असं भिताड बांधलेत, वाघ आहे तिकडं, वाघ पलीकडं झालं बघा वाघाचं जंगल चालू. त्या भिताडाच्या पलीकडे सगळं टायगर रिझर्व आहे बघा, जंगल सफारी बोर्ड दिलेत सगळे वाघाचे. या टायगर रिझर्व क्षेत्र आहे 30 गट्टा, 30च्या लिमिटनं चाला असं सांगितलं. त्या जंगलात आपण कायम रातचा येतोय, आज दिवसा आलोय. पोलीस एंट्री जाते इथं म्हणून आम्ही रातचा येतो कायम. रातचा काय अंगावर घालून निघून जातो, दिवसा जरा जमीन येते. आता लांबनच गाडी ओळखतील बघा त्या बोगद्यापाशी. गार्डन आहे, लाईटच आहे, हेच आहे, तेच आहे. ए, ये ये, हे असले लपडे असतात, त्यामुळं रातचाच पास करतो. आज म्हणलं व्हिडिओ काढायचा, त्यामुळे जरा दिवसा आलो. मागं जरा रात्री झोपलो, म्हणलं दिवसा जाऊ, व्हिडिओ बनेल. दोन वेळा आलो, रातचाच व्हिडिओ आहे, दिवसा येईल आता, त्यामुळे व्हिडिओ करतोय भावानं. पूर्ण वाघाचं जंगल आहे अख्खं टायगर रिझर्व.
घनदाट झाडे, एकदम किर्राच वाजत. हा, माकडं बिकडं जातात आडवी. आहे का? जय बजरंग बली. कसा आहे? हो हो. गाड्या बिड्या बघा, घोटाळा करचाल. चला, पुढं उभा आहे बघा ह्यो हवालदार. त्याच्या RTO हवालदार कोणा झाप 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 जातो त्यापासून. भूल न जाना. कसा आहे या राजा महाराजांच्या काळातला आहे बघा. हे पाणी पुरवठा बिरवठ्याचं काहीतरी दिसतंय. झालावाडच्या अलीकडे आलोय आणि या पुलावर रेल्वेच्या का नाही जाम लागलंय सगळं. रोडचं काम चालू आहे, मध्ये डांबर टाकायचं काम चालू आहे. कोणतरी येणार असेल तेव्हा लवकर डागडूज चालले नाटापाटा. वरच्यावर नुसतं डांबर टाकले बघा हे असं. हा, हे असं आहे काम. दिवसाच्या बापाने केलं होतं हे. रातचं काम करायचं, दिवसाचा ट्रॅफिक लागणार हो म्हणून. खड्डे मुजवायचं चालू आहे, टेपर बनवायचं चालू आहे, त्यामुळे ट्रॅफिक लागले. हे बघा, पोरं स्कूल बस निघाली. हा, स्कूल बस हाय कर. स्कूल बस वाल्याने हाय केलं बाबा. <laughs> कुठेतरी चाललेच वाटतं ही सनी वेलीला. हा, हे काय डंपर बघा कुठं आहे. तर भावांनो, हे काय? अरे अरे अरे, डंपर बघा कुठं आहे. <laughs> डंपर बघा ना किती वर आहे पहाडीवर. गेले गाडी, गाडी. अरे, किती वर आहे डंपर. हा, नाद करते काय ड्रायव्हर. राजस्थानला का कुठं पाण्याचा बाटला राव भेटला नाही, मग काय पाण्याच्या बाटल्याच घ्यायला लागल्या सगळ्या. 100 रुपयाला दिले हे बॉक्स अख्खं हे ना, 12 बाटल्या. कितीला पडलं मग? 9 रुपयाला पडलं. 9 10 90, 9 18, हा, 9 रुपये पडलं, 9, 9.25ला. असू दे, साधं पाणी पिण्यापेक्षा हे बरं नाही. रेडिओ मध्ये पण आपल्याला टाका इमर्जन्सीला लागणार आहे. दोन दोन बाटल्या लागतील आपल्याला एमपीला असतो परत. तर चला, आता लागतोय याला दिल्ली मुंबई एक्सप्रेसवेला, झालावाडला, आणि डायरेक्ट नॉनस्टॉप जाऊ MP. चला भावांनो, गाडीत पाणी लय महत्वाचं आहे. पाणी पाहिजे गाडीत. भलं काय नसू द्या, तुमच्या गाडीत पाणी इमर्जन्सीला. आणि बाहेरचं पाणी पिणं पण तसं, कारण आपण प्रत्येक ठिकाणी जातो. मी पहिलं सारखं बाहेरचं पाणी प्यायचो, पंपावर भर, कुठं काय भर. मला मूतखडा झाला त्याच्यामुळं. त्याच्यानंतर मला जवळजवळ वर्षभर त्रास होत होतो मुतखड्याचा. नंतर मी पाणी बाटला घ्यायला लॉकडाऊन पासून चालू केलं. लॉकडाऊन पासून मी बाटला ठेवलाय.
तेव्हापासून मला अजिबात त्रास नाही, मुतखडा नाही, काय नाही, काय नाही, काही त्रास नाही बघा. त्यामुळं पाणी पिणं आपण कुठलं पितो ना ते लय इम्पॉर्टंट आहे. पाणी बिसलेरी पिलं ना तुम्हाला काय कधीच आजारी पडू शकत नाही, काय नाही, काय नाही. आणि ते जर तुम्ही जर कुठलं पण पिलं ना पाणी, घोटाळा होणार, आजारी पडणार. कारण 12 जिल्ह्यातलं आणि 12 देशातलं पाणी प्यायला लागतं आपल्याला. <laughs> त्यामुळं पाणी तेवढं चांगलं प्यायचं, म्हणजे कसं आपण आपल्या आरोग्यासाठी, बाकी काय नाही. या हेल प्याला. आज काय विषय आहे माहिती आहे का, मी पित नाहीये, बंद केलंय प्यायचं. पहिलं सारखं प्यायचो बघा, तुम्हाला माहिती असेल, तुम्ही जुनं माझा व्हिडिओ बघत असाल तर तुम्हाला माहिती असेल. पण आता विषय काय आहे माहिती आहे का, मला एनर्जीच राहिलेली नाही, कंटिन्यू गाडी चालवायची ना. आज मला उद्या सकाळी पोचायचं काय पण करून पुण्यात, त्यामुळे ह्याची गरज आहे आपल्याला आज. आणि आता संध्याकाळी एक मारायला लागला, अशी दोन मारायला लागतील तेव्हा कुठं पुण्यापर्यंत पोहोचल आपण. नाहीतर मग नाही, मग जान राहत नाही दिवसभर. कसं आहे म्हणजे इकडे बोर होतो या रोडला बघत बघत, बघण्यासारखं काय नाही, कोण भेटत नाही, बोलाय नाही, काय नाही, काय नाही. हे व्हिडिओ करतोय म्हणून एक ठिकाणी तर लय बोर झाला असतो मी. <laughs> वैताग येतो, बाकी काय नाही. चला असू द्या, चालतंय. कधी आधी मध्ये मारलं तर काय फरक पडत नाही. रोज रोज मारण्यापेक्षा कधी कधी मारलेलं चांगलं आहे आणि बेस्टच आहे. काय असं शरीराला हानिकारक आहे तसं हे. दुसरं काय पिऊ शकत नाही, दुसऱ्याला काय एनर्जी येत नाही. मग ग्लुकॉन-डी विकॉन्डी तसलं प्यायला लागतंय, मग त्यापेक्षा ही बरं आहे रेडीमेड. आपण पोचले रतलामला आणि रतलामला बघा सूर्यास्ताचा आनंद घ्या. हा कसा आहे दिवस आपला मावळलेला आहे इथं, कसा आहे. आपण पोचले रतलामला. आता इथे एक्झिट मारायचा, हा एक्झिट आहे रतलामचा. तर थोडासा सनसेट दिसत होता म्हणून थांबलो बघायला. बघू शकता सनसेट कसा आहे. हा नाद खोळा सनसेट घेतला आता व्ह्यू. आणि आता म्हणलं मारावी कल्टी. तर बघू शकता आपली धन्नू आराम दिलेला नाही तिला, सकाळपासून रिबीट आहे, सकाळपासून कंटिन्यू चालू आहे, रिबीटच आहे. तर चला आता उतरू खाली आणि जाऊ पुढं डायरेक्ट. आता इथून पुढं आरटी उभा नसला पाहिजे, आरटी जरा त्रास देतो, बाकी काय नाही त्रास. चला निघूया, वेळ होतोय भरपूर, टाइमपास करण्यात अर्थ नाही.
दिवस मावळला, लाईटा लागल्या आणि आपला आजचा दिवस संपला. चला हा ब्लॉग सध्या आपण इथंच थांबवतोय. नवीन ब्लॉग आता संध्याकाळचा नाईटचा होईल पूर्ण, कारण नॉनस्टॉप आपण जाणार आहे. तर चला भेटू आता उद्याच्या व्हिडिओमध्ये. जय महाराष्ट्र. भावांनो, व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय सारथी, जय श्री महाकाल, हर हर महादेव.